नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
गेल्या वर्षीचा ऊसाचा गळीत हंगाम चांगला गेला. गतवर्षीप्रमाणेच यंदाही शेतकऱ्यांचा ओलम अर्थातच हेमरस साखर कारखान्याला ऊस पाठवण्याकडे कल अधिक आहे. हे पाहता यंदा 8 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवून सर्व वाटचाल सुरू असल्याचं ओलम शुगरचे युनिट हेड संतोष देसाई यांनी सांगितलं. चंदगड तालुक्यातील राजगुळ इथं ओलम साखर कारखान्याचा 16व्या गळीत हंगामाचा मिलरोलर पूजन कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी ते पुढे म्हणाले, सध्या कारखान्याचं देखभाल दुरुस्तीचं काम जोमाने चालू आहे. यावर्षी 8 लाख मेट्रिक टन गाळप उद्दिष्ट ठेवून सर्व वाटचाल सुरू आहे. टेक्निकल हेड जयदीप जैन यांच्या हस्ते पूजा पार पडली. यावेळी केन हेड संग्राम पाटील, HR head Mahesh Bhosale, finance head Subhash Dora, Hemras union अध्यक्ष संतराम गुरव, HR Ramesh Patil, शेती विभागाचे अनिल पाटील व गटप्रमुख तसेच इतर कर्मचारी, कामगार उपस्थित होते. संतोष गुरव यांनी सूत्रसंचालन केलं. महेश भोसले यांनी आभार मानले.